अंबड तालुक्यात मराठा व खुले प्रवर्ग सर्वेक्षण जोमाने सुरू. आज दिनांक तेवीस जानेवारीपासून सुरू झालेल्या मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला रोहिलागड या ठिकाणी अंबड तालुक्याचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या उपस्थितीत प्रत्यक्ष सर्वेक्षण करून सुरू झाले. या प्रसंगी पर्यवेक्षक श्रीमंत गंगावणे, प्रगणक लक्ष्मण पांगारकर, विलास दाभाडे, दत्तात्रय हुसे, विकास नागरे, वर्षा गोरडे, बबिता भस्मारे, तलाठी रामेश्वर जाधव आणि गावातील नारायण टकले, शालेय समिती शिक्षण समिती अध्यक्ष हनुमान तायडे, तंटामुक्ती अध्यक्ष अशोक पाटील, बळीराम वैद्य, माजी सरपंच अर्जुन भीमराव टकले, गंगाधर पाटील, बाळू महाराज पाटील, पांडुरंग पाटील व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी तहसीलदार श्री शेळके यांनी नमूद केले की सदरचे सर्वेक्षण जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपविभागीय अधिकारी अंबड दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युद्ध पातळीवर सुरू असून नागरिकांनी त्यांच्या घरी येणाऱ्या प्रगणकांना आपापली माहिती तात्काळ द्यावी, जेणेकरून सर्वेक्षण लवकरात लवकर संपू शकेल. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.